नमस्कार, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मँगोपासून मस्त छान सॉफ्ट स्पंजी असा केक तुम्हाला मी करून दाखवणार आहे. बिलकुल मैदा किंवा कुठल्याही पिठाचा वापर न करता आपण हा केक तयार करणार आहोत. तर त्याकरता आपल्याला लागणार आहे, इथे आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे 1 कप मी इथे सुजी टाकणार आहे. सुजी म्हणजे जाड रवा पण तुम्ही याला म्हणू शकता, हिंदीमध्ये याला सुजी असं म्हणतात. 1 कप जाड रवा घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप साखर. आता तुम्हाला आंबा तुमचा जर जास्त गोड असेल ना तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता, पण माझा आंबा जरा थोडासा कमी गोड आहे त्याच्यामुळे मी साखर पूर्ण अर्धा कप भरून घेतलेली आहे. तुम्हाला लागेल तर तुम्ही थोडीशी कमीही करू शकतात. आता आपल्याला हे मिक्सचर छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवल्यावरती आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे 4 वेलदोडे. इथे मी 4 वेलदोडे टाकत आहे. वेलदोड्याने कसं इथं छान टेस्ट पण येईल आपल्या केकला आणि मस्त लागतात. आता अजून एक वेळा आपण याला छान असं बारीक वाटून घेऊया. हे बघा, याला मी छान वाटून घेतलेलं आहे. आता हे ना हे मिक्सचर थोडंसं जाडच राहील, कारण की आपण जाड रवा घेतलेला आहे ना, तर काही हरकत नाही. हा रवा आपण जेव्हा ते भिजू ना तेव्हा तो छान फुलेल आणि आपला केक पण छान होईल. आता आपण हे सगळं एकत्र एका गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे आपले सगळे याच्यात जे टाकले साखर आणि रवा एकत्र मस्त छान मिक्स होऊन जाईल. हे बघा, इथे मी छान याला असं गाळून घेतलेलं आहे गाळणीने, म्हणजे हे आपलं पूर्ण एकत्र होऊन जाईल. आता आपण याच्यात टाकायचं आहे हा एक आंबा आपल्याला कापून टाकायचा आहे, पण माझ्याकडे इथे आंब्याचा रस आहे त्याच्यामुळे मी आंब्याचा रस वापरणार आहे. आता इथे मी आंब्याचा रस 1 कपला थोडंसं कमी टाकते, कारण की मी आंब्याचा रस करून घेतला आहे म्हणून. जर तुम्ही आंबा कापून याच्यात टाकला तर तुम्हाला पूर्ण 1 कप भरून आंब्याच्या फोडी याच्यामध्ये टाकायच्या आहेत कापून कापून, आणि तो पण छान आपण मिक्सरला वाटून घ्यायचा, मग टाकायचा आहे तुम्ही. आता मी हे वाटलेलं आहे म्हणून इथे आपण टाकूया दूध अर्धा कप. दूध तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं घेऊ शकता. अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे. जर तुम्ही आंब्याच्या फोडी घेतलेल्या असेल तर दूध आणि आंब्याच्या फोडी एकत्र मिक्सरमध्ये तुम्हाला वाटून घ्यायच्या आहेत. आता मी आंब्याचा रस टाकल्यामुळे मी डायरेक्ट याच्यामध्ये तो मिक्स केलेला आहे, त्यामुळे मला मिक्सरला लावायची गरज नाही. तुम्ही जर फोडी घेतल्या ना तर फोडी आणि दूध हे एकत्र तुम्ही मिक्सरला वाटून घ्या पहिले आणि मग तुम्ही याच्यामध्ये मिक्स करा. आता आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, आपल्याला थोडंसं ना हे असं घट्ट राहू द्यायचं आहे, म्हणजे तेव्हाच आपला केक छान बनेल. जर पातळ केलं ना तर मग कसं होईल, आपला केक फुलेल पण नंतर तो काढल्यानंतर आहे ना मग चपटा होऊन जातो तो किंवा असं बसून जातो. त्यामुळे तुम्ही हे मिश्रण थोडं घट्ट राहू द्या. आता आपण हे थोड्या वेळ रेस्टला ठेवू ना तर आपलं हे छान घट्ट होऊन जाईल, म्हणजे रवा फुलतो ना तर रवा फुलल्यामुळे आपलं मिक्सचर अगदी छान असं घट्ट होईल. आता याला छान मी मिक्स करून घेईल आणि मिक्स करून आपल्याला याला 40 ते 50 मिनिटांकरता किंवा अर्धा ते 1 तास तुम्ही जरी ठेवलं ना तरी चालेल. अर्धा ते 1 तास त्याला आपल्याला रेस्टला ठेवायचा आहे, म्हणजे आपला रवा छान फुलून येईल, म्हणजे आपला केक बनायला जड जाणार नाही. आता मी याला झाकून ठेवेल. आता आपण याला 1 तासाकरता झाकून ठेवून देऊया रेस्ट करता. नंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, आता आपला केकचं बॅटर तयार होतो तोपर्यंत आपण काय करायचं आहे, इथे ना प्रीहीट करायला कुकर ठेवायचा आहे. कुकर आपला गरम झाला की आपण त्याच्यावर टाकायचं आहे. इथे हे मीठ घेतलेलं आहे, हे माझं बेकिंगचंच मीठ आहे, जाड मीठ असतं ना ते तुम्ही घ्यायचं आहे. त्याचं पूर्ण मी याच्यामध्ये ओतून घेईल आणि असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला 10 ते 20 मिनिटांकरता ना फास्ट गॅसवर याला प्रीहीट करायला आपल्याला ठेवायचं आहे. असं तुम्ही झाकून वर ठेवून द्या. याची शिट्टी आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, शिट्टी आणि रिंग. आता आपण याला 20 मिनिटापर्यंत प्रीहीट करायला ठेवूया. तुम्ही कुठलंही कुकरचं भांडं घ्या किंवा तुमचं केक टिन असेल ना तो घ्या तरी चालेल. असं व्यवस्थित याला चारही बाजूंना लावून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही बॅटर तयार होण्याच्या पहिलेच करा. मी तुम्हाला हा आता आपण आपल्या केकच्या बॅटरमध्ये टाकण्याकरता इथे अमूल बटर वापरत आहे मी. तुमच्याकडे अमूल बटर नसेल तर तुम्ही तूप घरचं किंवा तेलही वापरू शकता. इथे मी हे तूप अमूल बटर आहे ना चांगलं असं मेल्ट करून घेईल. मेल्ट करून आपल्याला थोडं थंड होऊन मग आपल्याला बॅटरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथे आपल्याला थोडीशी टुटी फ्रुटी पण टाकायची आहे. थोडंसं मैदा टाकून मी याला मिक्स करून घेते, म्हणजे कसं आहे आपली टुटी फ्रुटी ना अशी एकदम तळाला जाऊन बसणार नाही, अगदी छान मिक्स होईल यामध्ये. त्यातले अर्धे मी बॅटरमध्ये टाकेल आणि अर्धे गार्निशिंगला वापरेल. तुम्ही याच्या बदली ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, मी फक्त टुटी फ्रुटी टाकत आहे. हे बघा, 45 ते 50 मिनिटापर्यंत मी ठेवलं होतं हे बॅटर. अगदी छान घट्टपणा आलेला आहे, आपला रवा पण छान फुललेला आहे. आता आपलं हे बॅटर तयार आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे आपले टुटी फ्रुटी. इथे मी अर्धे टाकणार आहे, अर्धे मी वरतून गार्निशिंगला टाकणार आहे. आणि याला छान असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे जे आपण मेल्ट केलेलं बटर आहे ना ते आपण टाकून घेऊया. इथे मी 3 टेबलस्पून आपल्याला बटर टाकायचं आहे, एक, आणि मेल्ट करून टाका तुम्ही 3. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला ना हा केक असा खाल्ल्यानंतर घशामध्ये अडकल्यासारखा होणार नाही आणि अगदी छान टेक्स्चर येईल आपल्या केकला. तुम्ही बटरच्या ऐवजी तेल किंवा तूपही टाकू शकतात. छान अगदी मिक्स करून घेऊया आपण. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे बेकिंग पावडर. इथे आपण बेकिंग सोडा वापरणार नाही आहोत, फक्त बेकिंग पावडर वापरणार आहोत आपण. हे बघा, अशा प्रकारचं बेकिंग पावडर असतं ना ते तुम्हाला वापरायचं आहे. बेकिंग सोडा मी इथे वापरणार नाही आहे, फक्त बेकिंग पावडरचा आपण इथे वापर करायचा आहे. बेकिंग पावडर इथे आपल्याला 1 टीस्पून भरून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी फुल भरून नाही घ्यायचं आहे, त्याला जरासं आपल्याला पसरट करून घ्यायचा आहे बोटाने. हे बघा असा. आता माझं बॅटर आपल्याला जरा घट्ट घ्यायचं, त्याच्यामुळे मी याला ॲक्टिवेट करण्याकरता दूध वगैरे काही टाकणार नाही आहे. तुमचं जर बॅटर जरा जास्त घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं एक घोट दूध किंवा पाणी टाकून ॲक्टिवेट करून टाकू शकतात. आता मी असं त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच आपल्या जे पण तुम्ही केकचं भांडं बिंडं घेणार आहे त्याला तुम्ही छान ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला हे बॅटर पूर्ण ओतायचं आहे. आता आपण बेकिंग पावडर छान मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी हे एकदम पण जसं घाई करून तुम्ही केक टिनमध्ये टाकू नका, पूर्ण हे बेकिंग पावडर टाकलेलं असतं ना ते चांगलं मिक्स करून घ्या आणि मगच तुम्ही केक टिनमध्ये ते मिश्रण टाका, नाही तर मग काय होईल, कधी कधी ते कुठे राहून जातं ना, त्याच्यामुळे लाल डॉट्स आपल्या केकमध्ये येऊ शकतात. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे पूर्ण बॅटर केक टिनमध्ये किंवा कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया व्यवस्थित. आणि जास्त वेळ न वाया घालवता आपल्याला डॅब डॅब करायचं आहे हे आणि आपल्या केकच्या कुकरमध्ये ठेवायचं आहे आपल्याला बेकिंग करायला. हे बघा आपलं कुकर पण छान प्रीहीट झालेलं आहे अगदी मस्तपैकी. आता आपण पटकन वेळ वाया न घालवता आपलं केकचं भांडं याच्यामध्ये शिफ्ट करूया. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि कुकरची रिंग आणि शिट्टी काढून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 50 ते 45 मिनिटाकरता आपल्याला याला बेक होऊ द्यायचं आहे. मध्ये झाकण उघडून बघायचं नाही आहे, अगदी पूर्णपणे 50 मिनिटं झाल्यानंतरच तुम्ही उघडा, म्हणजे तुमचा केक अगदी छान होईल आणि फुलेल. तर आपण बघू 50 मिनिटानंतर. एक तास झाला आहे, आता मी गॅस बंद करते. आता आपण कुकर थोडासा थंड होऊ देऊया, मग आपण काढूया. हे बघा आपला केक मस्तपैकी छान फुललेला आहे. आता आपण याला टूथपिक घालून चेक करायचं आहे. जर तुमचा चिपकला नाही काढलेला ना, समजायचं की तुमचा केक छान झालेला आहे. आणि जर थोडाफार जर चिपकत असेल ना तर तुम्ही 5-1 मिनटं अजून त्याला होऊ द्यायचं आहे, काढायची घाई करायची नाही. बघा माझा अगदी छान मस्त टूथपिक जाते आणि अगदी मस्त झालेलं आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, मग आपण याला डिमोल्ड करूया, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा आपला केक इकडे मस्त तयार थंड झालेला आहे. आता आपण याला डिमोल्ड करूया. याला असा चाकूने चारी याच्या कड्या असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग आपण याला काढून घेऊया. परत आपण याला सरळ करून घेऊया मस्तपैकी.
बघा, अगदी सहज निघालेला आहे. किती छान आपल्या केकला टेक्स्चर आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त स्पॉन्जीनेस झालेला आहे. बघा, किती मस्त त्याला स्पॉन्ज आलेला आहे आणि अगदी छान बनलेला आहे आपला केक. तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त सुपर सॉफ्ट आणि स्पंजी आपला केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त टेक्स्चर आलेलं आहे आपल्या केकला. हे बघा, हा केक बनवायला जरी 2 तास लागतात तरीसुद्धा खायला हा केक अगदी 10 मिनिटांमध्ये संपून जातो. मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला मी आता कट करून दाखवते. हे बघा, खूपच छान बनलेला आहे आपला केक. अगदी सहज कटसुद्धा होतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता. पण पूर्ण थंड झाल्याशिवाय तुम्ही याला काढू नका, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा, अगदी छान आणि सहज हे पीस उचलता येते आणि किती मस्त आपल्या केकला बघा लेअर आलेली आहे आणि मस्त असं स्पॉन्जिनेस आलेलं झालेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आणि छान झालेलं आहे. अगदी पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच तुम्ही त्याला डिमोल्ड करा. हे पहा, किती छान दिसतो आपला केक. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही पण असा केक बनवून तुमच्या घरातल्या लहान मुलांना नक्की खाऊ घाला. बाय.
बाय.